नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये मी मैथिली जाधव आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. एक धाव सुरक्षेची या मिनी मॅरेथॉनला उत्तम प्रतिसाद. जगात तिरंगा शोभून दिसावा असे काम करावे, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांचे आवाहन. रत्नागिरी ॲल्युमिनियम प्रकल्पबाधित शेतकरी संघातर्फे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी काढण्यात येणार निर्धार मोर्चा. आपल्या विविध मागण्यांसाठी रत्नागिरी जिल्हा कास्ट्राईब कर्मचारी संघटनेचे एक दिवसीय आंदोलन. आणि रत्नागिरीच्या विकासाकरता कटिबद्ध राहणे हीच खरी बापूसाहेबांना भावांजली ठरेल, माजी आमदार बाळ माने यांचे प्रतिपादन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी जिल्हा प्रशासन आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत मिनी मॅरेथॉन काढण्यात आली. या मॅरेथॉनमध्ये गोगटे जोगळेकर महाविद्यालयातील विद्यार्थी, एन सी सी छात्र, गृहरक्षक दल, आपदा मित्र, पोलीस, विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला.
रत्नागिरी पोलीस मैदानावरून सुरुवात झालेल्या मिनी मॅरेथॉनला पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी हिरवा झेंडा दाखवला. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांताधिकारी जीवन देसाई, सहाय्यक आयुक्त अभयसिंह शिंदे इनामदार आदी उपस्थित होते.
हळूहळू.
भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत ही रॅली शासकीय विश्रामगृह चौक मार्गे जयस्तंभ मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय प्रांगणात आली. या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या विविध सेल्फी पॉईंटवर सेल्फी काढण्यात आले. स्वाक्षरी फलकावर स्वाक्षरी करण्यात आल्या. मॅरेथॉनमधील विजेते विक्रांत किजले, युवराज गावडे आणि श्रवण पाटील या विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना पोलीस अधीक्षक श्री धनंजय कुलकर्णी म्हणाले,
अशा प्रकारे धावणं, अशा प्रकारे एक्झरसाईज, अशा प्रकारे व्यायाम, अशा प्रकारे जिमला जाणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे आणि हाच संदेश आपण सर्वांनी घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर आपल्या राष्ट्राचा जो मान नेहमी उंच राहिली पाहिजे, आपला तिरंगा नेहमी निळ्या आकाशामध्ये फडकत राहिला पाहिजे, जगामध्ये तो शोभून दिसला पाहिजे, अशा प्रकारे आपण सर्वांनी आपलं काम करत राहायचं आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या उद्या जो आपण साजरा करतोय त्या निमित्तानं आपल्या सर्वांना यापूर्वी या ठिकाणी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिरंगा रॅलीत सर्वांनी उत्साहात सहभाग नोंदवल्याचे सांगत मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कीर्तिकिरण पुजार म्हणाले,
सर्वांना नमस्कार. आज हर घर हर घर तिरंगा रॅलीमध्ये सर्वांनी उत्साहपूर्वक प्रतिसाद नोंदवलेले आहे. फक्त माझं एक आव्हान आहे, सगळ्यांकडे मोबाईल असणारच आहे. तुम्ही तुमच्या इथे सेल्फी पॉईंट आहे, सेल्फी काढा, तुमच्या झेंड्यासोबत जे सेल्फी आहे ते काढा आणि हर घर तिरंगा डॉट कॉम या संकेतस्थळावर जाऊन कृपया आपण त्याची अपलोड करावी. सो आपण सगळे प्रक्रिया प्रत्येक शासकीय प्रोग्राममध्ये उत्साहपूर्वक आपण प्रतिसाद नोंदवतात. या कार्यक्रमामध्ये तसेच आपण नोंदवलेले आहे. सो त्याबद्दल सगळ्यांना खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. धन्यवाद.
यावेळी प्रांताधिकारी जीवन देसाई यांनी मार्गदर्शन करत सर्वांचे आभार मानले.
आपला तिरंग्यासोबत आपला सेल्फी घेऊन संकेतस्थळावर अपलोड करावा. त्यानंतर प्रमाणपत्र देखील जनरेट होतं. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी हर घर तिरंगा, प्रत्येक घरोघरी तिरंगा आपण अभिमानाने फडकवणार आहोत. यासाठी एक स्वाक्षरी मोहिमेचा एक फलक या ठिकाणी ठेवलेला आहे. प्रत्येकाने त्या त्यावर आपली स्वाक्षरी करावी आणि आपला देश, आपला तिरंग्याप्रती आपला अभिमान आणि उद्या आपण हे कर्तव्य बजावणार आहोत, त्याप्रती आपण स्वाक्षरी करावी. त्याचबरोबर सेल्फी पॉईंट आहे, तिथे देखील आपण सेल्फी घ्यावा.
रत्नागिरी ॲल्युमिनियम प्रकल्प बाधित शेतकरी संघातर्फे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी येत्या बावीस ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर निर्धार मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष राजेंद्र आयरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ॲल्युमिनियम प्रकल्पबाधित शेतकरी संघ आम्ही गेल्या नऊ तारखेला लावणी लावली. आमच्यावर सरकार अन्याय करते. चाळीस रुपये गुंठ्यानं जमीन घेतलेली आमची आणि त्रेपन्न वर्ष जमीन पडीक आहे, त्याच्यामुळे आम्ही लावणी लावली परवा नऊ तारखेला. आता बावीस ऑगस्टला आम्ही आमचे सगळे शेतकरी मोर्चानं कलेक्टर ऑफिसवर निषेध करणार आहे सरकारचा. आणि जर का आठ दिवसात ह्या सरकारने आमचं काही म्हणणं ऐकलं नाही आहे, आमच्या ज्या मागण्या योग्य मान्य केल्या नाहीत, तर आम्ही पुढच्या आठ दिवसानंतर, आठ ते दहा दिवसानंतर त्या जमिनीचा आम्ही ताबा घेणार. आता ताबा घेणार म्हणजे डायरेक्ट शेतीत करणार, तिथं घरं बांधणार, ह्या सगळ्या गोष्टी होतील. मग सरकारने आम्हाला किती वेळा तुरुंगात टाकलं तरी आम आमचं काही अडचण नाही आहे, कारण आमच्यावर फार मोठा अन्याय सरकार करते, त्याच्या निषेधार्थ हे आम्ही करतोय.
किती लोकांचा सहभाग असेल?
सुमारे चारशे पाचशे लोकांचा सहभाग असेल, कारण तेवढेच लोक आहेत, अफेक्टेड लोक तेवढेच आहेत, तेवढ्या लोकांचा सहभाग असेल.
या पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष उमेश खामकर, विलास सावंत, सुरेश सावंत, सलील ढापले आदी प्रकल्पबाधित शेतकरी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातील कास्ट्राईब कर्मचारी महासंघ संघटनेच्या कर्मचाऱ्यांनी मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी रत्नागिरी येथे एक दिवसीय धरणे आंदोलन केले.
रत्नागिरी क्रास्टाईप कर्मचारी महासंघाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना रत्नागिरी निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आणि जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजयसिंह जाधव यांच्यामार्फत अकरा मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष संतोष कांबळे यांनी के टी व्ही न्यूजला दिली.
धनगाये सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले पदोन्नती संदर्भातलं आरक्षण जे आहे, म्हणून आपल्याला माहिती आहे की भारतीय घटनेमध्ये सोळा चार या कलमानुसार मागासवर्गीयांना आरक्षण, पदोन्नतीचं आरक्षण बाबासाहेबांनी दिलेलं आहे. परंतु महाराष्ट्र सरकारने एकवीस अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार सतराच्या शासन निर्णयाने आरक्षण स्थगित केलं आणि सात डिसेंबर दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे हे आंदोलन जवळजवळ आमचं नष्टच करण्याचं काम शासनाने केलं आहे. आणि हे आंदोलन इतर राज्यामध्ये होत असताना ते आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कर्नाटक राज्य असेल किंवा महारा संपूर्ण देशातील दहा राज्य जे आहेत त्यांनी पदोन्नतीचं आरक्षण चालू ठेवलेलं आहे. आमची विनंती आहे की महाराष्ट्र सरकारने सुद्धा पदोन्नतीमधील आरक्षण मागासवर्गीयांचं आहे ते आम्हाला मिळावं, आमचा तो हक्क आहे. आणि भारतीय घटनेच्या विरोधात महाराष्ट्र सरकारचं कामकाज करणार असेल तर आम्ही रस्त्यावर उतरून अधिक लढाई तीव्रपणे करू. आज आम्हाला या ठिकाणी निश्चितच आमच्या या सर्व आंदोलनाची शासन दखल घेईल अशी आम्हाला खात्री आहे. आणि जर कधी शासनाने याची दखल घेतली नाही तर भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात आम्हाला आंदोलन करावं लागेल. धन्यवाद.
या आंदोलनात कार्याध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चव्हाण, सरचिटणीस मोहन कांबळे, जिल्हाध्यक्ष सुधाकर कांबळे, अध्यक्ष एन के शिंदे, कोषाध्यक्ष संतोष गमरे, के के व्ही दापोली अध्यक्ष डॉक्टर संजय तोरणे, प्राध्यापक शिक्षक जिल्हाध्यक्ष संतोष कांबळे, माध्यमिक शिक्षक जिल्हाध्यक्ष शिरीषकुमार भालशंकर, आरोग्य शाखाध्यक्ष वासुदेव वाघे, मत्स्य महाविद्यालय शाखाध्यक्ष डॉक्टर धमगये, नगर परिषद शाखाध्यक्ष किरण मोहिते, पाटबंधारे सचिव सुरेश कांबळे आदी कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. रत्नागिरीचे माजी खासदार ॲडव्होकेट बापूसाहेब परुळेकर यांच्या तिथीनुसार प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त माजी आमदार बाळ माने यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन आदरांजली वाहिली.
रत्नागिरी येथील लक्ष्मी चौक परिसरातील परुळेकर यांच्या निवासस्थानी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बाळ माने यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. याप्रसंगी बापूसाहेबांचे सुपुत्र ॲडव्होकेट बाबासाहेब परुळेकर, ॲडव्होकेट निनाद शिंदे, गुरु शिवलकर, विक्रम मयेकर, ज्येष्ठ पत्रकार अरविंद कोगजे उपस्थित होते. यावेळी माजी आमदार बाळ माने यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणाले की बापूसाहेब परुळेकरांनी रत्नागिरीच्या विकासाकरता उत्कृष्ट संसदपटू म्हणून काम केले. त्यांच्यानंतर तब्बल चाळीस वर्षांनी भाजपाच्या कमळ निशाणीवर नारायण राणे हे सुद्धा निवडून आले. या साऱ्यांची प्रेरणा आणि आशीर्वाद घेऊन आम्ही मार्गक्रमणा करत आहोत. रत्नागिरीच्या विकासाकरता कटिबद्ध राहणे ही बापूसाहेबांना खरी भावांजली ठरेल असे त्यांनी यावेळी सांगितलं.
कैलासवासी खासदार आणि ज्येष्ठ विधिज्ञ बापूसाहेब परुळेकर यांचा तिथीप्रमाणे प्रथम पुण्यस्मरण आहे आणि त्यामुळे त्यांच्या पवित्र स्मृतींना या निमित्तानं मी प्रणाम करतो, वंदन करतो. रत्नागिरीचे खासदार म्हणून बापूसाहेब परुळेकर यांनी भारतीय संसदेमध्ये एक उत्कृष्ट संसदपटू म्हणून चांगल्या पद्धतीनं काम केलं होतं. एकोणीसशे सत्याहत्तर साली आणीबाणीनंतर पहिले खासदार म्हणून रत्नागिरीचा मान खासदार बापूसाहेब परुळेकर यांच्या रूपानं आम्हा सगळ्यांना युवकांना त्यावेळेला पाहायला मिळाला होता. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी सालच्या सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा बापूसाहेब पुन्हा रत्नागिरीकरांनी त्यांना चांगल्या पद्धतीनं निवडून दिलं होतं. वयाच्या शहाण्णव्या वर्षी तारखेप्रमाणे गेल्या सत्तावीस तारखेला गेल्या महिन्याच्या म्हणजे जुलै सत्तावीसला दोन हजार तेवीसला बापूसाहेबांचं वयाच्या शहाण्णव्या वर्षी दुःखद अशा प्रकारचं निधन झालं. आज सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना बापूसाहेबांचे चिरंजीव आदरणीय ॲडव्होकेट बाबासाहेब परुळेकर आणि त्यांचे कुटुंबीय हे आज आम्ही सर्व एकत्र असतो आणि म्हणून आज त्यांना स्मरण करण्याकरता निमित्ताने या ठिकाणी आलो. विधिज्ञ म्हणून बापूसाहेबांची कामगिरी अत्यंत उल्लेखनीय अशा प्रकारची आहे. एक कायद्याचे ज्येष्ठ अभ्यासक म्हणूनही त्यांनी चांगलं काम केलं आणि रत्नागिरीचे उत्कृष्ट लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं आणि म्हणून त्यांच्याच वाटेवरून भविष्यामध्ये रत्नागिरीमध्ये आम्ही सर्वजण बाबासाहेबांच्या सहकार्यानं आम्ही भारतीय जनता पार्टीचं आज काम करतोय. मला असं वाटतं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला ह्या कोकणामध्ये, रत्नागिरीमध्ये आज पुन्हा चांगले दिवस यावेत. या काही दिवसापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार म्हणून नारायणराव राणेसाहेब भारतीय जनता पार्टीचे बापूसाहेबांनंतर खासदार आज झाले, या गोष्टीला सुद्धा अत्यंत महत्त्व राहतं आणि त्यामुळे ही प्रेरणा, हा आशीर्वाद या निमित्तानं आम्ही घेऊन भविष्यामध्ये आम्ही आम्ही सगळेजण मार्गक्रमण करू, हीच त्यांना भावांजली.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. एक धाव सुरक्षेची या मिनी मॅरेथॉनला उत्तम प्रतिसाद. जगात तिरंगा शोभून दिसावा असे काम करावे, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांचे आवाहन. रत्नागिरी ॲल्युमिनियम प्रकल्पबाधित शेतकरी संघातर्फे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी काढण्यात येणार निर्धार मोर्चा. आपल्या विविध मागण्यांसाठी रत्नागिरी जिल्हा कास्ट्राईब कर्मचारी संघटनेचे एक दिवसीय आंदोलन. आणि रत्नागिरीच्या विकासाकरता कटिबद्ध राहणे हीच खरी बापूसाहेबांना भावांजली ठरेल, माजी आमदार बाळ माने यांचे प्रतिपादन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.